उठून आले आभाळ रामाच्या पारी, उठून आले आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी. हा सुरव्या संग ईर्षा करतोय अंधार गांधार, उजेड केला घेतो म्हणून अंधार गांधार, पापाच्या मोर पुण्याई करते भारी, अन गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी. हा तुमच्या आधी पसरवून घरट्यात का घरट्यात, गाय वासरू बैल जागती गोठ्यात का गोठ्यात, कृष्णाचं रूप हे आलं चालून दारी, अन गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, अन गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी. हे दान पावले, हे दान पावले, वासुदेवाला दान पावले, दान पावले, दान पावले, वासुदेवाला दान पावले, हे दान पावले, दान पावले, वासुदेवाला दान पावले, हे दान पावले, दान पावले, वासुदेवाला दान पावले, हे दान पावले, दान पावले, वासुदेवाला.
आला.
गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. वासुदेव पूर्वी लोकांची साखर झोप मोडण्यासाठी पहाटे भक्तिरसात तल्लीन होऊन यायचा, पण आता मात्र ही परिस्थिती थोडीशी बदललेली आहे. बाबासाहेबांच्या कृपेने संविधानाच्या माध्यमातून आता हा वासुदेव सकाळी साखर झोपेत असणाऱ्या माणसांना गाणं गाऊन उठवत नाही, तर हा वासुदेव आता हातात पाटी पेन्सिल घेऊन सुशिक्षित झालेला आहे, शिकलेला आहे आणि अज्ञानात खितपत पडलेल्या माणसांना आता तो अंधाराच्या झोपेतून उठवू लागलेला आहे. आणि म्हणून हा वासुदेव बाबासाहेबांनी सुशिक्षित करून ठेवला. आणि म्हणून या वासुदेवाचं पूर्वीच आणि आताचं बदललेलं स्वरूप अधोरेखित करण्यासाठी आमचे निर्माते योगेशजींचा हा प्रयत्न आहे.